रायगड माणगाव प्रॉपर्टी एक्सपोमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे तुमच्यासाठी रायगड जिल्ह्यातील गोरेगाव येथील शिलीम या गावची प्रॉपर्टी. प्रॉपर्टीच्या मधून तार रोड गेलेला आहे. प्रॉपर्टी हिलवर आहे आणि सुंदर लोकेशन आहे. समुद्रसपाटीपासून दोनशे मीटर उंचावर असलेले शिलीम या गावातील ही प्रॉपर्टी पंचवीस एकर आहे. या प्रॉपर्टीमध्ये रोडलगत क्षेत्र बऱ्यापैकी आहे आणि प्रत्येक प्लॉटला व्ह्यू आहे असा हा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये अंतर्गत आंब्याची व जांभळीची झाडं आहेत. उंचावर असल्यामुळे इथे पाऊस, त्याचबरोबर वारा आणि थंडी हे सुद्धा इथे जास्त अनुभवायला मिळतं. ज्याला कोणाला इथे एक एकर, अर्धा एकर, दोन एकर, तीन एकरचे प्लॉट घ्यायचे आहेत त्यांच्यासाठी हा उत्तम प्लॉट आहे. बाराच्या भावात म्हणजेच बारा लाखात एक एकर जागा आपण इथं देत आहे आणि त्याचबरोबर प्रत्येक प्लॉटला रस्ता देत आहे. तर ज्यांना आपल्याला उंचावर जागा पाहिजे आहे आणि व्ह्यू पाहिजे असेल तर ही जागा उत्तम आहे. आणि त्याचबरोबर ही जागा गोरेगावपासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. गोरेगाव हे रेल्वे स्टेशन आहे आणि इथून दिवेआगर, श्रीवर्धन, हरिहरेश्वर अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. रायगड अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे व महाबळेश्वर दीड तासाच्या अंतरावर आहे. माणगाव हे सतरा किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर इथून आपल्याला दिवेआगरला जाण्यासाठी मधून शॉर्टकट रस्तासुद्धा आहे. प्रॉपर्टी टायटल क्लिअर आहे. ज्यांना घ्यायचे आहे त्यांना त्वरित खरेदी खत करता येईल व आपलं काम सुरू करता येईल. प्रॉपर्टीच्या बाजूला लाईटीचं नियोजन झालेलं आहे. ज्यांना कोणाला लाईट घेऊन आपलं काम करायचं आहे तो करू शकतो. त्याचबरोबर प्रॉपर्टीला व्ह्यू असल्यामुळे इथे तुम्हाला घर, बंगला, गार्डन या सगळ्या गोष्टी तुम्हाला बनवता येतील. त्याचबरोबर इथून दिवसातून चार वेळा एस टी महामंडळाची गाडीसुद्धा जाते. त्याचबरोबर गोरेगावमधून इथे येण्यासाठी शेअर रिक्षा व तेथील टमटमसुद्धा आहे. त्याचबरोबर हा प्लॉट ज्यांना आवडला असेल त्यांनी वरील नंबरवर फोन करावा.